नमस्कार सर्वांना. बघा, सर्व अंगणवाडी सेविकाताई, मदतनीस ताई, तसेच बघा लाडक्या बहिणींसाठी खूप महत्त्वाची आणि अर्जंट माहिती आपल्या समोर आलेली आहे. ताईंनो, ही सर्व माहिती आपल्या अंगणवाडी सेविका असू द्या, मदतनीस असू द्या किंवा आपल्या ज्या काही लाडक्या बहिणी असू द्या त्यांच्यापर्यंत ही माहिती तुम्हाला पोहोचवायची आहे. खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे ताईंनो. लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी, दोन महिन्यात ई के वाय सी करा अन्यथा लाभ बंद होणार असे आदिती तटकरेंनी घोषणा केलेली आहे. परंतु आदिती तटकरेंनी पुढं काय म्हटलं हे सुद्धा जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. ताईंनो, तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी आहात का? जर हो तर तुमच्यासाठी एक महत्त्वाची आणि तातडीने पूर्ण करण्यासाठी अपडेट आपल्या समोर आलेली आहे. महाराष्ट्र राज्य सरकारकडून या योजनेच्या सर्व लाभार्थी महिलांची E K Y C electronic know your customer कन करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. ही प्रक्रिया पूर्ण न केल्यास भविष्यात मिळणारे लाभ हे थांबवले जाण्याची शक्यता आहे. तर ती प्रक्रिया करण्यास बघा ताईंनो आपल्याला दोन महिन्यांची वेळ दिलेली आहे. प्रक्रिया अत्यंत सोपी आहे, परंतु त्याच्या मार्गदर्शक सूचनानुसारच ही प्रक्रिया करणे गरजेचे आहे. त्यामुळे त्या मार्गदर्शक सूचना कोणत्या आहे थोडक्यात जाणून घेऊया. तर बघा, सर्व लाडक्या बहिणींसाठी आणि अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंसाठी सुद्धा ही महत्त्वाची माहिती आहे, कारण की सर्वांनीच लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले आहेत. परंतु बघा, या फॉर्मची आता के वाय सी करणे गरजेचे आहे. ऑनलाईन प्लॅटफॉर्म दिलेले आहे. Ladki Bahin dot Maharashtra government dot in या वेबसाईटला भेट द्यायची आहे. त्याच्यानंतर बघा, ई के वाय सी बॅनर याच्यावरती क्लिक करायचं आहे. तर बघा, ई के वाय सी बॅनर दिसले ना आपल्या, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर बघा, ई के वाय सी फॉर्म उघडणार आहे. लाभार्थ्यांनी स्वतःचा आधार क्रमांक व पडताळणी संकेतांक कोड जो कॅप्चा दिलेला आहे तो नमूद करायचा आहे. तसेच आधार प्रमाणीकरणासाठी आधार नंबरला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावरती एक ओ टी पी पाठवला जाणार आहे. तो ओ टी पी टाकल्यानंतर सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर जर आपली ई के वाय सी याआधीच पूर्ण झालेली आहे की नाही असा मेसेज येणार आहे. जर आपली ई के वाय सी पूर्ण झाली असेल तर होय येणार आहे आणि जर झाली नसेल तर नाही हे बटन आपल्याला दिसणार आहे. तर त्यासाठी नंतर काय करायचं बघा, जर ई के वाय सी पूर्ण झाली असेल तर काहीसुद्धा करण्याची गरज नाही आहे, परंतु झाली नसेल तर लाभार्थ्यांनी आपला आधार क्रमांक लाभार्थ्यांच्या मंजूर यादीत नाही आहे असं समजायचं आहे आणि तो मंजूर यादीत आणण्यासाठी आपल्याला पुन्हा आपली के वाय सी करायची. आणि आता ही के वाय सी करताना बघा ताईंनो, खूप महत्त्वाचे अपडेट आहे. त्याच्यानंतर बघा, ही के वाय सी करताना आपल्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी नाही, पात्र यादीत आपलं नाव नाही असा संदेश येणार आहे, म्हणजे एक मेसेज येणार आहे. तो मेसेज आल्यानंतर आपण पुन्हा आधार कार्ड याच्यावर जायचं आहे, आधार कार्ड लिंक आधार नंबर टाकायचा आहे, ओ टी पी टाकून सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर बघा ई के वाय सीसाठी जर विवाहित महिला असतील तर त्यांनी आपल्या पतीचा नंबर टाकायचा आहे, अविवाहित महिला असतील म्हणजे मुली असतील तर त्यांनी आपल्या वडिलांचा आधार नंबर टाकायचा आहे आणि खाली दिलेला कॅप्चा टाकायचा आहे आणि सेंड ओ टी पी या बटनावरती फक्त क्लिक करायचं आहे. ज्यावेळेस या ओ टी पीची पडताळणी होईल त्याच्यानंतर बघा ओ टी पी येईल. ओ टी पी हा ताईंनो आपल्या आधार नंबरला जो मोबाईल नंबर लिंक आहे याच्यावरतीच जाणार आहे, याची सर्वांनी दक्षता घ्यायची आहे. त्यामुळे ज्या ताईंचं ज्या महिलांचे अजून आधार नंबर मोबाईल नंबरला लिंक नाही त्यांनी लगेचच आपला मोबाईल नंबर लिंक करून द्या घ्यायचा आहे. आधार सेंटरमध्ये जाऊन तुम्ही ही प्रक्रिया करू शकताय. तर बघा पती किंवा वडिलांचे आधार नंबर टाकून तो मोबाईलवर ओ टी पी प्राप्त करून घ्यायचा आहे. ओ टी पी प्राप्त झाल्यानंतर तो ओ टी पी टाकून सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावरती क्लिक केल्यानंतर इथंच आपली प्रक्रिया संपलेली नाही आहे. पुढं बघा पुढचं एक पेज ओपन होणार, त्याच्यामध्ये आपली कास्ट म्हणजे जात प्रवर्ग निवडायचा आहे. त्याच्यानंतर बघा खाली एक आपल्याला डिक्ले डिक्लेरेशन एक फॉर्म ओपन होणार आहे. तो फॉर्म कशा पद्धतीने असणार, जसं की आपण एक लाडकी बहीण योजनेसंदर्भात जो फॉर्म सबमिट केला होता तो ऑफलाईन होता, आता ऑनलाईन पद्धतीने असणार. जसं की आपण माझ्या कुटुंबातील कोणी सरकारी नोकरीला नाही आहेत किंवा इतर कोणत्याही योजनेचा ना लाभ घेत आहेत की नाही, तर आपण तर जर तुम्ही लाभ घेत असाल तर होय का म्हणा, जर घेत नसाल तर नाही करा. त्याच्यानंतर बघा माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक विवाहित महिला लाभ घेत आहे असं सुद्धा इथं नमूद करायचं आहे. असं जर लाभ घेत असतील तर होय या बटनावरती क्लिक करायचं आहे. नंतर चेक बॉक्सवरती क्लिक करायचं आहे. खाली एक छोटासा चेक ब्लॉ चेक बॉक्स असणार आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. ज्यावेळेस ही सबमिट या बटनाची प्रक्रिया पूर्ण होईल त्यावेळेस आपल्याला सक्सेसफुली तुमची ई के वाय सी पडताळणी झालेली आहे असा ग्रीनमध्ये म्हणजे हिरव्या रंगामध्ये मेसेज येणार आहे. त्यावेळेस आपण समजायची की आपली के वाय सी पूर्ण झालेली आहे. बघा ताईंनो, के वाय सी पूर्ण करण्याची प्रक्रिया अगदी दोन ते तीन मिनिटाची आहे, परंतु त्यासाठी आपण गडबड करायची नाही आहे. सध्या सध्या लाडकी बहीणचं हे जे त्यांनी दिलेली जी लिंक आहे, जी वेबसाईट आहे त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर ओ टी पीसाठी थोडीशी अडचण निर्माण होत आहे, परंतु ताईंनो आपल्याला दोन महिन्यांची वेळ दिलेली आहे. दोन महिन्यामध्ये आपण कधीही के वाय सी करू शकतोय, त्यामुळे अगदी गडबड न करता वेबसाईटमध्ये काही तांत्रिक अडचणी आहेत त्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न चालू आहे. ज्यावेळेस पूर्णपणे त्यांच्या अडचणी सुटतील त्यावेळेस वेबसाईट पुन्हाही नियमित प्रमे नियमितप्रमाणे सुरू होणार आहे. दोन महिन्यांची मुदत आहे, त्यामुळे गडबड करू नका, घाई करू नका, अगदी शांतीने आणि शिस्तीने ही के वाय सी करायची आहे.
हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. अजूनही तुमच्या काही अडचणी किंवा समस्या असेल तर कमेंट करून नक्कीच कळवा. धन्यवाद.